അതുകൊണ്ട് ഞാൻ അറിയിക്കുകയാണ്

करून त्या ठिकाणी शुभ नि समोर बोलवत आणि कोणून त्या ठिकाणी काय सांगता काय काम क्रोधाचे उपशमन प्रभाचे त्या ठिकाणी क्रोध गणतरीने त्या ठिकाणी शांत केला सर्वांनी विनंती केली अपाली प्रयत्न करणं त्या ठिकाणी बरोबर नाही गुन्हा केला एका शिक्षा सर्वाला त्या ठिकाणी मनुष्य शांत भगवान झाले मी तुला साहचित्य या ठिकाणी बोलतो ऐक असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुप्रिवाला बोलतात काय बोलतात ऐका मग

ಠಠಠ್ಠಠಠಠಠ संरक्षण करण हे भगवंताचं कर्तव्य नास्तिकात नास्तिका त्या ठिकाणी संरक्षण करणं करावं लागतं संरक्षणात सुग्रीवा त्या ठिकाणी माझा नितांत असणारा त्या ठिकाणी कोण शरणांगत असणारा विभीषण तुमच्या डेक्टिशियन हा पुष्पा त्या ठिकाणी तू घेऊन बाहेर त्या ठिकाणी बोलला लक्ष्मी त्या ठिकाणी अशा प्रकारे रामप्रभू त्या ठिकाणी सुग्रीवाला सांगू लागले रावण

त्या ठिकाणी काय शब्दी कमी झाली आणि एकदा सुप्रीबाला त्या ठिकाणी सांगितलं की बाबा हे तुझं तुझं हे त्या ठिकाणी तुला पुन्हा अशा प्रकारचा

आम्ही या ठिकाणी जगू शकत नाही बर आम्हाला गावाप्र जाण्याची चाट नाही आम्हाला विषयाची चाट नाही आमचं त्या ठिकाणी संसार आता कसा झालाय झालाय संसाराच्या नावे शून्य हा पुण्य धर्म केला असा निर्माण पुरुष असो स्त्री असो खट असो वाट असो सगळ्याला अधिकार वर्माचा दिलेला आहे बरं का सकाळशी येते आहे अधिकार कधी करत नाही बरं का सगळ्याचा अधिकार आहे ठिकाणी याच नदी भगवंताची प्राप्ती करता येईल बरं का फक्त देवा देवाचं भजन देवासाठी पाहिजे बरं का तो गोपाला म्हणतात ना देवाची आचारे आढवावे देवा ओस देव भावा पार्वणी म्हणून सूर्यमाला सांगितलं आता आम्हाला जात नाही बरं का मला आ आ एक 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 ना, ना तर, रामा तुम्ही विचार करून त्या ठिकाणी विचार करा बर का राम त्या ठिकाणी जगाला पज्ञा करता त्या ठिकाणी रामाना हे शोध केले बरोबर रामा त्या ठिकाणी रामाच्या हातात त्या ठिकाणी पण रामाला जर मोठ्या मार्गान जर असं आचरण नाही भारतीय ठिकाणी काय चालत नाही तरी आपल्याला काय म्हणतीपर्यंत आणि या म्हणून म्हणतात की मार्ग दावून या गेले आधी त्या वाट्याने गेले बस निश्चित ज्या कामाला जात जाते बरं का

రాగ్రీమాన కానీ చిం కీన రైనా పడలే కాబట్టి గడబ క काही चिंता करू नका तीन झाले एक प्रहार बाकी आहे एप्रहर म्हणजे तीन तास आता अजून तीन घंटे दिवस निघाला बाकी म्हणजे त्या ठिकाणी आता येत म्हणजे त्या ठिकाणी अशी वाईट